MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
5 हजारांची लाच घेताना रोजगार सेवक अडकला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात. उमरखेड तालुक्यातील घटना. गुरांचा कोठा मिळवून देण्यासाठी गजानन बद्रीनाथ रत्ने, रोजगार सेवक बिटरगाव यांनी 5,000 रुपयांची लाच मागितली होती. ते देण्यासाठी अर्जदार आज दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 3 वाजता उमरखेड शहरातील मारुती मंदिर परिसरात दिली असता दबा धरून बसलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यानं रोजगार सेवकाला 5,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. पुढील कारवाईसाठी त्याला उमरखेड येथील विश्रामगृहात घेऊन गेले. पुढील तपास यवतमाळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी करतायत, परंतु यामध्ये अजून कोण कोण सहभागी आहे याचा तपास करणं जरुरी आहे. उमरखेड पंचायत समिती अंतर्गत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून त्याची ही फलश्रुती असल्याचं दिसत आहे. न्यूज.